जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस. तब्बल दहा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर मेकअप आर्टिस्ट गीता चुळभरे यांनी राहता शहरात पिंपळस रोड लगत सुरू केलेल्या गीता मेक ओव्हर या भव्य ब्युटी पार्लर दालनाचा उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. हा उद्घाटन समारंभ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. मेकअप आर्टिस्ट म्हणून दहा वर्षाचा मोठा अनुभव गाठीशी असलेल्या गीता चुळभरे यांनी राहता शहरातील महिलांच्या सौंदर्य गरजा पूर्ण करण्यासाठी हे अत्याधुनिक ब्युटी पार्लर सुरू केलंय. त्यांच्या या नवीन उपक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. गीता मेकओव्हर या ब्युटी पार्लरमध्ये महिलांसाठी सौंदर्य आणि निगांसंबंधित अनेक सेवा उपलब्ध आहेत. यामध्ये प्रामुख्यानं skin care, hair care, makeup आणि उच्च दर्जाचे कॉस्मेटिक उत्पादनं यांचा समावेश आहे. ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्यासाठी सर्व सुविधा इथं उपलब्ध करण्यात आल्या. उद्घाटन सोहळ्याला धनश्रीताई विखे पाटील यांच्यासह परिसरातील अनेक राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांनी गीता चुळभरे यांच्या या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देत दहा वर्षाच्या अनुभवाचा फायदा राहत्यातील महिलांना नक्कीच मिळेल असा विश्वास व्यक्त केला. गीता चुळभरे यांनी यापुढेही आपल्या कलेच्या आणि अनुभवाच्या जोरावर महिलांना सर्वोत्तम सेवा देण्याचा आणि त्यांच्या सौंदर्यात भर घालण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी भाजप नेते नितीनराव कापसे, प्रकाश पुंड, संदीप सातपुते, सागर सोमवंशी, नवनाथ मुजमुले, सुनील लोंढे, उदय उगले, सागर कापसे, पांडुरंग निमसे, अजित चुळभरे, कावेरी पवार, संगीता पवार, शीतल गरुड, अश्विनी कदम, रुपाली सोमवंशी, वैशाली निमसे, सुरेखा कापसे, अर्चना बोरसे, कल्पना नाजिरे, मनीषा चुळभरे, वैशाली चुळभरे, विद्या चुळभरे, वंदना कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
मी as a makeup artist Geeta Chulbhare आज आपल्या राहता शहरामध्ये नवीन सलून ओपन केलेला आहे. त्याचं आत्ताच आपण उद्घाटन केलेलं आहे. राहता शहरातल्या सर्व महिलांना विनंती आहे की आपल्या पार्लरला, सलूनला एकदा नक्की व्हिजिट द्या. आपल्याकडे सर्व प्रकारच्या सर्वि सर्व्हिसेस आपण उपलब्ध केलेल्या आहे. हायड्रा फेशियलपासून स्किनचे पूर्ण ट्रीटमेंट आपल्याकडे दिले जाते. नक्की आपल्या पार्लरला एकदा व्हिजिट द्या. आपल्या पा पार्लरचा ॲड्रेस आहे राहता पिंपळस रोड, गीतस मेकओव्हर. नक्की आपल्या पार्लरला व्हिजिट द्या.
हा, नमस्कार मंडळी. आज अ, आपण सगळे इथं माझी मैत्रीण अ, गीता गीता हिच्या म, पार्लरच्या ओपनिंगसाठी अ, जमलेलो आहे. सकाळीच अ, धनश्रीताई विखे यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या राहता अ, तालुक्यामध्ये हिचं प्रशस्त आणि भव्य अ, पार्लरचं उद्घाटन झालेलं आहे. हिच्याकडे सगळ्या फॅ फॅसिलिटी, सगळं अद्ययावत, सगळं अ, सौंदर्यवर्धक सगळ्या अ, प्रकारचे फेशियल्स वगैरे सगळे, हेअर्स स्पा वगैरे सगळे अ, केले जातील आणि छान आहे. सगळ्यांनी आवश्यक भेट देऊन अ, याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी गायत्री अजय गरुड. आज मावशीने नवीन पार्लरचं उद्घाटन केलेलं आहे, तरी सर्व महिलांनी त्याचा लाभ घ्यावा. आपल्याकडे सर्व ट्रीटमेंट्स मिळणार आहे. हेअर स्पा, कॉस्मॅटिक्स, मेकअपच्या ऑर्डर घेतल्या जातील. तरी राहता शहरातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे.
नमस्ते. आज माझ्या छोट्या बहिणीने आज राहता सिटीमध्ये एक छान सलून स्टार्ट केलेलं आहे. आजपर्यंत तिला आजचा अनुभव तिचा दहा वर्षाचा आहे. आज अ, तिला दहा वर्ष पूर्ण होऊन तिने आज खूप छान राहता सिटीमध्ये एक अ, छान सलून करून एक अ, सगळ्या प्रकारचे छान सर्व्हिस देण्याचा ती प्रयत्न करते आणि तिच्याकडं ऑल आता न्यू जे फॅशन असेल त्या पद्धतीचं तिच्याकडं सगळा तिच्या सलूनमध्ये आता अवेलेबल असणार आहे. तरी सगळ्या लेडीजने एकदा तरी तिच्याकडे व्हिजिट करून आणि तिच्या याच्या संपर्क करा आणि तुम्हाला जे पण काही हेअर्स प्रॉब्लेम म्हणा, स्किन प्रॉब्लेम म्हणा, आपले बॉडी प्रॉब्लेम म्हणा, याच्या सगळ्या प्रकारचे तुमच्या तिच्याकडे सोल्युशन असेल. त्यामुळे तुम्ही आज माझ माझं पण एक सलोन आहे आणि ती माझ्याकडे आज दहा वर्षापासून ट्रेन होऊन तिने आज खूप छान पद्धतीने आज सलोन स्टार्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आज जर आता सिटीत एकदा तरी तिच्या म- गीत गीत मेकओव्हर म्हणून तिचं सलोन आज आहे, तिथं येऊन तुम्ही सगळ्यांनी तिला व्हिजिट करून आज तिला थोड्याशा तुम्ही सगळ्यांनी मिळून शुभेच्छा द्यावा ही श्री साईचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.